बहुजन समाज पार्टी चोपडाच्या वतीने माननीय तहसीलदार चोपडा व माननीय पोलीस निरीक्षक चोपडा शहर यांना जाहीर निषेध निवेदन देण्यात आले. बहुजन समाज पार्टी चोपडा विधानसभा कमिटीच्या वतीने परभणी येथील जागतिक ज्ञानाचे प्रतीक विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची व पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना सुनियोजित पद्धतीने एका माथेफिरूच्या माध्यमातून करण्यात आली असून ही अतिशय निंदनीय, समाजाला लाजवणारी, काळीमा फासणारी घटना आहे. हा एक देशद्रोह अपराध आहे. भारतीय संविधान हे आपल्या देशाचे राष्ट्रीय ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान तयार करून बौद्धच नाही तर चर्मकार, मातंग, मेहतर, पेंड्या, मांग, भिल्ल, पावरा, तडवी, पिंजारी, वडर, धनगर, कुणबी, गुजर, कोळी, वंजारा, साडी, माळी, सुतार, लोहार, कैकाडी, कुंभार, ब्राह्मण, सिख, जैन एवढेच नाही तर या देशातील मुस्लिम बांधवांना देखील न्याय देण्याचे काम केले आहे. या 6743 जातींवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनंत उपकार आहे. ही घटना संबंध देशाला हादरून लावणारी घटना आहे. या घटनेचा आम्ही बहुजन समाज पार्टी चोपडा कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो व अशा जातीयवादी माथेफिरूंना कडक शासन व्हावे व जे आंबेडकरी तरुणांवरती शासन प्रशासनाने खोटे गुन्हे दाखल करून त्यांना फसवले जात आहे ते खोटे गुन्हे ताबडतोब मागे घेऊन या घटनांसंबंधी योग्यरित्या चौकशी करून अशा जातीयवाद माथेफिरूला कडक शासन करण्यात यावे, जेणेकरून अशा घटना पुन्हा होणार नाही व यापुढील जर अशा घटना घडल्या तर आम्ही खपवून घेणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा सचिव संदीप जीवन मगरे, चोपडा विधानसभा अध्यक्ष सचिन अशोक बाविस्कर यांनी केले व यांच्या नेतृत्वात हे निषेधार्थ निवेदन माननीय चोपडा तहसीलदार व माननीय जिल्हा अधिकारी यांच्या द्वारा माननीय राज्यपाल व माननीय मुख्यमंत्री यांना देण्यात आले. यावेळेस जिल्हा BVF संयोजक अनिल गोरख वाडे, विधानसभा सचिव मिलिंद बापूराव सोनवणे, विधानसभा प्रभारी अशोक अर्जुन बाविस्कर, माजी जिल्हा महासचिव संजय पिरा अहिरे, शहर अध्यक्ष रूपचंद मोतीराम भालेराव, मनोहर भीमराव बाविस्कर, सुनील यशवंत अहिरे, सुखदेव बाविस्कर सर, नंदू दिलीप बाविस्कर, मनोज बाविस्कर, सुनील शिरसाट, भुरसिंग हरी बाविस्कर, विजय बाविस्कर, तुषार शिरसाट इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, जय भारत. आज बहुजन समाज पार्टी चोपडा विधानसभा कमिटीच्या वतीने आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते माननीय चोपडा तहसीलदार व माननीय चोपडा पोलीस निरीक्षक यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की जे परभणी जिल्ह्यामध्ये जे बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना झाली व जे संविधानाच्या प्रकृतीची विटंबना झाली, जे तोडफोड करण्यात आले ते अत्यंत दयनीय आहे.
काळीमा लावणारी घटना आहे. एवढे मोठे विद्वान व्यक्ती, जगातले ज्ञानाचे प्रतीक, ज्यांना नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणतात, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान की जो भारताचा राष्ट्रीय ग्रंथ आहे, ज्या संविधानावरती पूर्ण देश चालतो, या संविधानाचा अपमान म्हणजे देशाचा अपमान, हा देशद्रोह असून त्या माथेफिरूला कडक शासन व्हावे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना होऊ नये, कोणत्याही महामानवाची विटंबना होऊ नये, याची दक्षता शासनाने, प्रशासनाने घ्यावी असे आम्ही बहुजन समाज पार्टी चोपडा विधानसभेच्या वतीने आवाहन करीतो. येणाऱ्या काळामध्ये जर अशा काही घटना घडल्या तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करू, रस्त्यावर उतरू, कायदेशीर आंदोलने करू.
जय शिवराय, जय भीम. परभणीमध्ये जी निंदनीय अवमाननीय घटना घडली आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाचे जे प्रतिमा आहे, जे प्रतीक आहे, त्याची जी विटंबना केली गेली आहे, त्या विटंबनेचा आम्ही बहुजन समाज पार्टीतर्फे जाहीर निषेध करतो. आणि अशा प्रकारचं कृत्य वारंवार घडत असतं समाजामध्ये, देशामध्ये, आणि हे कृत्य पुन्हा घडायला नको यासाठी आम्ही शासनाकडे अशी मागणी करतो की अशा घोर समाजकंटकांना शासनाने कडक कारवाई करून त्यांच्यावर निर्बंध लावायला पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. आणि हा जो प्रकार आहे हा राष्ट्रद्रोहाचा प्रकार आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.